नमस्कार, वृषालीज आर्ट अँड vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इकडे भात झाला होता आणि तिकडे म मूग शिजवून घेतले होते आणि आता भाकरीची तयारी करत होते. आज करणार होते मी भाकरी, त्यामुळे भाकरीचं पीठ इथे मळून घेत होते. आणि भाकरी करताना गाणं गुणगुणायची सवय आहे, कुठलंही गाणं गुणगुणते. तर त्याप्रमाणे आज बहिणाबाईंची जी काही कविता आहे किंवा जो जो काही अभंग आहे तो इथे सारखा आठवत होता. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार. आणि त्यानंतर मग मुगाची उसळ करायला घेतली. नेहमीप्रमाणे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जरासं जराशी मोहरी टाकली आणि मग इथे कांदा परतून घेतला. कांदा परतत आल्यानंतर मु आलं लसूणची पेस्ट इथे घातली, त्याच्यानंतर टोमॅटो घातला आणि ते छान असं मिक्स करून भाजू दिलं. आणि छान भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये तिखट वगैरे घातलं. वीरा इथे देवळात गेली होती आजोबांबरोबर, ती इथे आली होती आणि तिलासुद्धा स्वयंपाक काय करते ते बघायचं होतं, त्यामुळे तिला इथे बाजूला उभं करून ठेवलं होतं. तिखट, मीठ, मसाला सगळं घातलं आणि मग त्याच्यानंतर शिजवलेले मूग घातले एक वाफ काढून, ते छान परतून घेतले. आणि वीराला इथे कॅमेरा चालू आहे कळ कळल्यावर ना तिला इथे बघायचं होतं म्हणून ती अशी खाली जाऊन मध्येच कॅमेऱ्याकडे बघत होती. नंतर खोबरं कोथिंबीर घातलं, इकडे डाळ झाली होती आणि इकडे भाक उसळसुद्धा झाली आणि अशा रीतीने सगळा स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो इथे आज मोरजकर महाराजांची सप्ताह समाप्ती दिंडी येणार होती, तर त्या दिंडीसाठी विठोबाच्या देवळात गेलो होतो, जुन्या विठोबाच्या देवळात तिकडे गेलो होतो. आणि मग त्याच्यानंतर इथे दिंडी आली, दिंडीचं दर्शन घेतलं. छान असं पाय फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या दिंडी येण्यासाठी आणि आजूबाजूने सुद्धा फुलं अशी पसरली होती. जिथे पालखी बसणार होती तिथे फुलं पस पाकळ्या टाकल्या होत्या आणि मग नंतर दिंडीचे इथे आगमन झालं विठोबाच्या देवळामध्ये. छान वाटत होतं, भजन चालू होतं, देवाचा नामजप चालू होता vitthal चा, त्यामुळे दिंडीचं वातावरण एक प्रसन्न झालं होतं. आणि मध्ये मध्ये निसर्गाची किमया पण चालू होती. छान असं आकाश जे काही आहे आभाळ ते असं निरभ्र झालं होतं, ढग असे छान दिसत होते. तर दिंडी येत दरवर्षी क दिंडीच्या वेळी पाऊस पडतो, पण यावेळी पडला नाही, पण असं छान वाटत होतं, सगळं सुकं सुकं होतं, त्यामुळे पाऊस नाही आला ते एका अर्थी बरंच झालं. तर हा ना माद्या आहे, तो ॲक्च्युली असा सगळं कळतं त्याला, म्हणून तो आधी जे दिंडी आली तेव्हा कळशी आणि एका ह्याच्यात हातात पंचपात्र घेऊन पंचपाळं घेऊन पुढे गेलाय. तर इथे पालखी आल्यावर त्याच्यावर फुलांच्या पाकळ्या टाकण्यात आल्या आणि मग त्यानंतर भजन होत होत दिंडीला आतमध्ये ठेवण्यात आलं. सगळ्यांनी मिळून इथे दिंडीचं दर्शन घेतलं, छान वाटत होतं. दरवर्षी ही दिंडी येते आणि तुम्हाला जर का मोरजकर महाराजांचं चरित्र ऐकायचं असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्याकडे त्यांचं चरित्राचं पुस्तक आहे, त्यानिमित्ताने मी त्या चरित्राचं माझ्या चॅनलवर वाचन करीन. तुम्हाला जर ते प्र ते कसे होते, काय होते नेमके मोरजकर महाराज हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा इथे मला.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. आई, टाळ्या वाजव. आहे का? तिने हात सोडला टाळ्या वाजवण्यासाठी आता. आहा, बाप्पाचा
विठोबाच्या देवळातून थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर पालखी इथे रामाच्या देवळात येत होती आणि सगळे लोक आता रामाच्या देवळामध्ये इथे जमत होते. रामदेव गल्लीत म्हणजेच आमच्या गल्लीत इथे पालखी येत होती. तर पालखी अशी आली होती आणि आम्ही बायका पालखीचं स्वागत करण्यासाठी तिथे उभ्या होतो. म्हणजेच पालखीच्या पायावर पाणी घालण्यासाठी, त्यांना औक्षण करण्यासाठी असं इथे आम्ही सगळ्याजणी थांबलो होतो, पालखीची वाट बघत होतो. पालखी येणार म्हटल्यावर एक वेगळीच उत्सुकता असते, दर्शन घेण्याची ओढ असते, नाम नाम गजर करण्याचा एक म्हणजे संधी मिळते त्या निमित्ताने भजन कीर्तन यामध्ये रमण्याची. त्यामुळे पालखी, दिंडी अशा गोष्टींची आपण सगळेच वाट बघत असतो. तसंच आम्ही सुद्धा इथे वाट बघत होतो. पालखी आली, वीणाकरी आले, तुळशी घेतलेल्या काकू आल्या. असं सगळे आल्यानंतर त्यांच्या पायांवर पाणी घातलं घागरीतून आणि मग औक्षण केलं, त्यांना हळदी कुंकू लावलं. अशा पद्धतीने त्यांचं इथे स्वागत केलं. लहान मुलांना ना पालखीच्या पायाखाली घालतात, म्हणजे पालखीच्या खाली झोपवतात. तर त्याच्यामागे नेमकी काय कारणं आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? तर ऐका. तर त्याच्यामागे प्रमुख कारणं जी काही आहेत ती आशीर्वाद मिळवणं असतं. म्हणजे पालखी किंवा दिंडीमध्ये संत देवता, पवित्र वस्तू असतात आणि त्यांच्याजवळ लहान मुलांना झोपवलं म्हणजे संतांचे किंवा देवाचे आशीर्वाद मिळतात, अशी याखाली अशी या पाठीमागे भावना असते.
त्याचबरोबर रोगमुक्ती आणि सुरक्षितता हे सुद्धा कारण असतं, कारण पालखीखाली झोपवल्यामुळे मुलांवरून वाईट नजर, रोग किंवा जी काही संकट आहेत ती दूर हो व्हावीत आणि त्यांना सुरक्षितता मान मिळते असं एक मानलं जातं. तर आपल्याकडे ही परंपरासुद्धा आहे. परंपरेत धारी धार्मिक प्रथा, धार्मिक संस्कृती आणि ही परंपरेचा भाग आहे, ज्यामध्ये लोक पिढ्यानपिढ्या असं केले आहेत आणि ही प्रथा चालवून धर्माशी जोडलेलं नातं किंवा अनुभव जे काही आहे ते इथं कायम ठेवले जातात. लहान मुलंच असं नाही, पण मोठी मुलं म्हणजेच मोठी माणसंसुद्धा पालखीखाली झोपून देवाचे आशीर्वाद मिळवण्याचा इथे प्रयत्न करतात. तर आम्हीसुद्धा इथे वीराला झोपवलं होतं पालखीखाली. ती जराशी रडत होती, पण ठीक आहे, तेवढं चालतं. तिच्याबरोबर बाकीची सुद्धा लहान मुलं इथे पालखीखाली झोपली होती. vitthal नामाचा गजर चालू होता, भजन चालू होतं, गवळणी म्हटल्या जात होत्या. अशा रीतीनं पालखी दिंडी जी काही आहे मोरजकर महाराजांची ती इथे रामाच्या देवळामध्ये आली होती. रामाच्या देवळात भजना भजन म्हटलं गेलं, त्यांच्यासाठी मसाला दूध केलं होतं सगळ्या भक्तांसाठी. त्यामुळे इथे एक वातावरण छान झालं होतं. रामाच्या देवळात भजन सगळे इथे भक्तजन जमले होते, भजन चालू होतं इथे.
बापा, सगळे झोपले.
रामाच्या देवळात थोडा वेळ पालखी थांबल्यानंतर पालखी पुढे नंतर रवळनाथाच्या देवळात जायला निघाली आणि अशा रीतीनं दिंडी सोहळा इकडे संपन्न झाला. मी पुढे जास्त काही गेले नव्हते, त्यामुळे पुढचं शूट मी घेतलेलं नाही. तर रामाच्या देवळानंतर परत इथे विठोबाच्या देवळात वरती बाहेरच्या वाड्यावरचं विठोबाचं देऊळ आहे, तिथे इथे पालखी परत पुन्हा त्यांच्या मूळ स्थानी गेली आणि अशा रीतीनं दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन नमस्कार करून दिवस संपवला.